तर सकाळच्या पारी उठू आणि जाऊ व्यायामाला. आता व्यायामाला सुरुवात करू. पहिले रनिंग चालू करू. रनिंग चालू केल्यानंतर काळूबाईच्या मंदिरात जाऊन आपण थोडा वर्कआउट करू. वर्कआउट केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण तब्येत कमी होण्यासाठी मी जरा वर्कआउट करायचं. साईड सेटअप ही थोडं जोर बैठका मारू आणि मेडिटेशन करू, प्राणापान करू.
ह्या नाकाने श्वास घ्यावा आतमध्ये,
प्राणापान केल्याने आपली बुद्धी शांत आणि मन पण शांत होतं.
ह्या नाकाने सोडा.
त्यामुळे आपण मेडिटेशनला सुरुवात करू.
अकरापर्यंत काम करायचं.
हे अकरापर्यंत करायचं. त्यामुळे आपली बुद्धी शांत होते आणि संयमी राहते. तर.